आणि जवळजवळ पाच सहा वर्ष झाले आज या क्षेत्रामध्ये संगीत विद्यालयाला पहिल्यांदा सन्मती मंडळाने आपल्याला जागा दिली, पण काही तांत्रिक अडचणी वगैरे अशामुळे आपल्याला देवस्थान कमिटीने पण इथं जागा दिली आणि इथं संगीत क्लास सुरू झाला. आता याची परवानगी काढायची तर थोडंसं नारी शक्ती आणि नारी शक्तीच्या मधुराजी केसकर मॅडम आणि तीन कॉर्डिनेटर्स सौ सविता डोंबाळे, नेहा माने आणि पूजा अवधानी आणि आम्ही सगळ्या रिप्रेझेंटेटिव्ह अशा याच्यामध्ये हा संगीत क्लास इथं छान प्रकारे सुरू झाला आणि सातत्य ठेवलं सरांनी पण अतिशय सुंदर रीतीने. आणि त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्या इतकी वाढत गेली की चार म्हणत म्हणत दहा म्हणत म्हणत आज विद्यार्थ्यांची संख्या जवळजवळ चाळीस आहे. तर एकदा जोरदार सुतार सरांसाठी जोरदार टाळ्या. आज सगळी त्यांची मेहनत आहे हा क्लास सुरू ठेवण्यामागे. आणि विद्यार्थी पण आपल्याला असे चांगले लाभलेले आहेत की प्रत्येक परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवून अतिशय उत्कृष्ट केंद्रामध्ये प्रथम आपले विद्यार्थी येतात सर. आत्तासुद्धा अभिनंदन केलेले, आत्ता जस्ट एक रिझल्ट लागलेला आहे आपला आत्ता मेचा, त्याच्यामध्ये सुद्धा. आणि विद्यार्थ्यांची जसं सर म्हणले शाळ सर की छोट्या मुलांपासून म्हणजे तीन चार वर्षाच्या मुलांपासून आज ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर क्लास घेतात, पण असं कधीही त्यांना कंटाळा हा प्रकार नाही आहे. साडेपाच वाजल्यापासून सर जे इथं असतात ते रात्री दहा साडेदहापर्यंत शेवटची बॅच आमची विशारदवाल्यांची ती पूर्ण करूनच जातात सर. आणि कधीही का क्लासला सुट्टी नसते, क्लासला सुट्टी कधीही नसते. जर एखादाच जर काही प्रॉब्लेम आला तरच सर सुट्टी काढतात. मला आठवत नाही वर्षामध्ये सरांच्या क्लासला सुट्टी आहे. म्हणजे असा निरंतर हा क्लास चाललेला आहे आणि या क्लासला सगळ्यांची साथ आहे. आपले डॉक्टर साहेबसुद्धा आज या क्लासचे विद्यार्थीच आहेत, मी सुद्धा विद्यार्थी, असे सगळे आपण आम्ही ज्येष्ठसुद्धा विद्यार्थीच आहोत. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या उद्या सगळ्या विद्यार्थ्यांचे सुद्धा. नंतर हा क्लासमध्ये आपण एक या क्लासला संगीत विद्यालयाला काहीतरी नाव द्यायचं म्हणून गुरुपौर्णिमेनिमित्त आपण गुरुकुल संगीत विद्यालय असं नामकरण या क्लासचं केलेलं आहे. आता इथून पुढे या क्लासला गुरुकुल संगीत विद्यालय असं सुरू म्हणून. त्यानंतर मला अजून एक सांगायचं की आजचा जो कार्यक्रम आहे याची सुद्धा सुरुवात मी नुसतं सरांना म्हणलं की सर आपण एक छोटासा कार्यक्रम घेऊ की मुलांना आदर काहीतरी शिकायला मिळेल. नुसती क्लासिकल क्लासला जातात, पालकांना वाटतंच की क्लासिकल क्लास मुलगा शिकतोय, पण आज तुम्ही समोर त्यांची कला पाहिली असेल की आज त्यांना बऱ्याच तालांचं ज्ञान मिळते, स्वरांचं ज्ञान मिळते, वाद्यांचं सगळं नॉलेज मिळते, कसं गायचं काय गायचं. महिनाभर खूप कष्ट घेतले सरांनी. सरांसाठी आणि या वादकांसाठी सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. माईक मी हँडओव्हर करते सर.